साली गुरुवार आहे, तर 15 मे 2006 ला कोणता दिवस आहे? याच्यामध्ये शांततेत समजून घ्या. याच्यामध्ये काय बदल झाला आहे? याच्यामध्ये याचा काही विषय आहे का? नाही. मग आता याच्यामध्ये सुरुवात करा. याच्यामध्ये जानेवारी पासून सुरुवात करा. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि इथं काय येणार आहे? मे. झालं? सांगतो, सांगतो, लक्ष दे पण. सुरुवात जानेवारी किती दिवसाचा आहे? 10. 10? 31. 31 दिवसाचा आहे. त्याच्यातले किती दिवस झाले? किती राहणार आहे? बरं, अशा गोष्टीने भुकत राहील. आता फेब्रुवारी किती दिवसाचा घेणार?
28.
बरोबर आहे. हे साधं वर्ष आहे म्हणून कितीचा घेणार? मे, मार्च, 31, एप्रिल 30 आणि मे फक्त 15 पर्यंत घेणार. मग मला सांगा, याच्यामध्ये फारसा काही बदल झाला नाही, मागच्या प्रकारासारखंच आहे. पण मागच्या वेळेस तुला सवय कशी होती? 10 10, 2 2. हिच्यात 10 आणि 5 बदल आहे, म्हणजे 10 आणि 15 बदल आहे, काही फरक नाही. याच्यातून 10 मायनस करायचे आणि पुढे 15 घ्यायचे. फारसा काही बदल नाही याच्यामध्ये. बाकी जसं आहे तसंच आहे. तुला कोड घेणं परवडतं का?
Yes.
21चा 21, 28, 0, 31, 3, 3चा 2, 15 तसेच्या तसे. आता याचा बी कोड घेशील जबरदस्तीनं, मरशील. तो कोड दिलेला तू घेतो नको. हे बाय, 5 आणि 2 7, 7 आणि 3 10 आणि 1 11, हातचा 1, 2 2 4, 41. 41 जर आपण 7 न भागलो तर 7 5 35, बाकी उरले 6. 6 दिवस सोमवार जाणार आहे, म्हणजे कोणता दिवस? गुरुवार आहे. गुरुवार. मी फास्ट सांगतोय, स्लो सांगतो? किती उरले? 41. किती न भागायचं?
7 न.
का बरं? कारण आठवड्याला 7 दिवस असतात म्हणून. मग याला जर 7 न भागलं, 7 पाचा, बाकी उरले 6. मग 6 दिवस पुढे जायचं. कोणाच्या?
गुरुवारच्या.
तुम्ही कमजोर असणार तर मोजा, गुरुवारला सोडून. शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार आणि बुधवार. झाले 6 दिवस. म्हणजे उत्तर काय येणार आहे?
बुधवार.
याच्यामध्ये फारसा काही बदल नव्हता. बोल.